नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. भांगवाडीतील त्या मेंगाळ कुटुंबाला 4 लाखांची मदत. गेल्या 2 दिवसांपूर्वी मुरबाडमधील भांगवाडी येथे वीज पडून एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्यांच्या नातेवाईकांना तहसीलदार यांच्याकडून 4 लाखांची मदत करण्यात आली आहे. भांगवाडी येथील आदिवासी महिला रुक्मिणी गोपाळ मेंगाळ वय 38 यांचा वीज पडून मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली होती. त्यामुळे मेंगाळ कुटुंबियांवर आभाळ कोसळले आहे. त्यांना तातडीने मुरबाड तहसीलदार अभिजित देशमुख यांनी 4 लाखांचे धनादेश देण्यात आले. यावेळी मुरबाडचे आमदार किसन कथोरे हे उपस्थित होते. प्रतिनिधी राज भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.